3000 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 3400 रुपये, 3500 रुपये, 3600 रुपये, बोलून रे, 3700 रुपये, 51 रुपये, 3800 रुपये, 51 रुपये, 3900, 4000 रुपये, 4010 रुपये, 4100, 51, 4200 रुपये, 4200 रुपये पप्पू.
51, 3300 करा. 3700 करा. 51 करा. 4000 करा. 20, 51, 42, 2000 रुपये घ्या.
2000 रुपये, 2100, 2200 रुपये, 2300, 2400 रुपये, 2500, 2600 रुपये, 2700, 2800 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये पप्पू.
51, 51, 51, 51,
2000 रुपये, 2000, 2100 रुपये, 51 रुपये, 2200 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 2300 रुपये, 2310, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 2400 रुपये, 2411 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 41 रुपये, 51 रुपये, 2500 रुपये यस मार्का.
51, 51, 20, 50, 21, 51, 1000 रुपये.
1000 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 1200, 51, 1300, 1400 रुपये, 51, 1500 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1600 रुपये, 1611 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1700 रुपये, 1711 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 1800 रुपये यस मार्का.
51, 51, 51 करा. 51 करा. 51, 11, 11, 21, 31, 61, 21, 31, 51 करा.
PS कर सुपर माल. 1000,
गोळीमाल 1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1100 रुपये, 1111, 21, 51, 61, 71, 81, 1200, 1211, 21, 51, 61, 71, 81, 1300 रुपये.
51, 1100 घ्या. 51, 21, 61, 11, 21, 61, 1300 घ्या.
गोळी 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 गोळी. 1311 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 1360 रुपये, 1370 रुपये, 1375 रुपये, 1380 रुपये,
11, 40, 70, 80,
1400 रुपये, 1400,
1400 रुपये, 1411 रुपये पप्पू.
1000 घ्या.
1500,
बोला.
1100.
1100 रुपये, 1200 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1300 रुपये, 1311 रुपये, 21, 51 रुपये, 1400 रुपये SK.
51, 51, 1300 करा. 21, 1400 करा. 600 रुपये.
700.
600 रुपये, 51 रुपये, 700, 51, 800 रुपये, 51 रुपये, 900,
51, 51, 51 करा.
51.
951, 1000 रुपये, 1000, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये SK.
1000 करायचे. 20, 40, 60,
3300, 3300 रुपये, 3400, 3500 रुपये, 3600, 3700 रुपये, 3800 रुपये, 4000, 4000, 4100, 51, 4200, 51, 4300 रुपये, 51, 4400, 4500, 51, 4600, 51, 4700, 51, 4800, 4900, 5000 रुपये, 5051 रुपये, 5100 रुपये, 51 रुपये, 5200 रुपये, 51 रुपये, 5300, 5400, 5500 रुपये, 5600, 5700, 5800 रुपये, 6000 रुपये, 6050 रुपये, 6100 रुपये, 6100 रुपये पप्पू.
3400 करा. 3600 करा. 3800 करा. 4000 करा. 51 करा. 51, 51 करा. 51 करा. 51, 4700 करा. 4800. 4900 करा. 51 करा. 51, 51,
बोला, तीन झाले.
2500 रुपये.
2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 3000 रुपये, 3051, 61, 71, 3100 रुपये, 51 रुपये, 3200 रुपये, 51 रुपये, 3300 रुपये, 3351, 61, 71, 3400 रुपये, काय 51 रुपये,
51, 2700 करा. 2800, 2900 करा. 3100 करा. 51, 3200 करा. 51, 3400 करा.
3500.
3500 रुपये, 3500 रुपये अमोल. बोला, 16 झाले.
1500 रुपये घ्या.
1500चा जमानाच नाही राहिला.
1500.
होती नाही यार.
1600 रुपये, 1700 रुपये,
51,
51,
1800 रुपये, 1900 रुपये, 2000, 10 51, 2100, 51, 2200,
2000, 61, 51, 51,
51,
51, 2300 रुपये, 51 रुपये,
2400,
2400 करा.
2400 रुपये, 51 रुपये,
2500,
2500 करा.
2500 रुपये, 2511,
21,
21, 41,
21, 31, 41, 51, 61, 71, 81,
41, 61, 2600,
2600 करा.
2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये पप्पू. बोला.
1200 रुपये घ्या.
अरे, 1300च नाही जमणार. 1500 रुपये, 1600 रुपये,
51, 51,
51,
51 रुपये, 100 रुपये, 1700 रुपये, 1711, 51 रुपये,
11, 61,
61,
61, 71 रुपये, 81 रुपये, 1800 रुपये, 1811,
1800,
21,
21,
21, 31,
41,
41, 61, 11,
41, 51, 61, 71, 1900, 1951, 61, 71, 81,
61,
2000,
2000 रुपये, 2011, 21, 31, 41, 51, 2100 रुपये, 2100 रुपये अमोल.
21, 41, 61, 800 रुपये.
बोला. 800 रुपये, 51 रुपये, 900, 1000
51.
11.
रुपये, 51, 1100 रुपये, 51, 1200 रुपये,
11. 11. 11.
11.
51, 1300 रुपये, 1300, 11, 51, 61, 71, 81, 1400 रुपये, 1400 रुपये, 1411 रुपये, 1421 रुपये,
11. 61. 14.
31.
1431 रुपये अमोल. 1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये,
51. 1100 करा.
51.
1151, 61, 71, 81, 1200 रुपये, 1200 रुपये, 1211 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 51 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये SK.
61. 51 करा. 500.
500, 600 रुपये, 700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 51 रुपये, 900 रुपये, 911, 51 रुपये, 1000 रुपये SK.
51. 11.
2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000 रुपये, 3011, 51, 3100, 51, 3200, 51, 3300, 51, 3400, 3500, 51,
2300 करा. 2400 करा. 2900 करा. 11 करा. 51. 51 करा. 3400 करा. 51 करा.
3600.
3600, 51, 3400, 51,
3400 करा.
38.
3800, 51, 3900, 4000 रुपये, 4000 रुपये डबल एस.
3900 करा. बोला. 1600 रुपये.
2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये,
51. 51. 51 करा.
51.
2500 रुपये, 51 रुपये,
51.
2600 करा.
2600 रुपये, 2600, 10, 20, 30, 40,
20.
50.
50, 60, 70, 75, 2700 रुपये, 2700 रुपये अमोल.
2700 करा.
बोला. 11 झाले.
1200 रुपये.
1500चा नाही जमाना राहिला इथं स्टॉक. 1900 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 61, 71 रुपये, 81 रुपये, 2000 रुपये, 11 रुपये, 21, 51 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2111,
51. 2000. 11. 60.
21.
21.
21, 31, 21, 51, 2200 रुपये, 2200 रुपये यस मार्का.
41.
1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये,
1100. 51. 51. 51 करा.
1400.
1400 रुपये, 51,
51 करा.
1400.
1500 रुपये, 51, 1600 रुपये,
11.
11.
11, 51 रुपये, 61 रुपये, 1700,
61.
11.
10, 20, 30, 40, 50,
50.
50 करा.
60, 70, 75, 1800 रुपये, 1800 रुपये SK.
8.
800 रुपये, 51, 800 रुपये,
800.
51,
51 रुपये, 900, 900, 1000 रुपये, 1000, 51,
1000. 11.
61, 11, 31,
61, 71, 1100 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1200 रुपये,
1200 का
10 करा.
1210, 20, 30, 40, 1250, 60, 70, 75, 1300 रुपये, 1300 रुपये,
20, 50,
10 करा.
1310 रुपये, 1320 रुपये, 1330 रुपये, 1340 रुपये, 1350 रुपये, 1360 रुपये, 1365 रुपये, 1370 रुपये, 1305, 1400 रुपये, 1400 रुपये यस मार्का.
40, 50 रुपये 65 करा, 75 करा, मांडा त्यांना.
दे 1000.
1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1100 रुपये, 11 रुपये, 21,
51, 61,
या 1200 रुपये.
31, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये SK.
SK.
600 रुपये, 51, 700 करा, 10, 51,
600 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 700 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 31, 51 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये SK.
या 800.
2300 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500, 2600 रुपये, 2700, 2800 रुपये, 2900 रुपये,
51, 2500 करा, 2700 करा,
3000.
3000,
3000 रुपये, 3011 रुपये,
11 करा.
21, 41, 3100 करा,
21, 31 रुपये, 31, 51 रुपये, 3100 रुपये, 3151, 3200 रुपये, 3210, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 3300 रुपये,
3200 करा शेठ आपले, 20, 50, 3300,
11 करा.
11 51 रुपये, 3400 रुपये, 51 रुपये,
61, 11 करा,
करा 3500.
3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये यस मार्का.
1500 रुपये,
1600 करा.
1600 रुपये, 1700 रुपये, 1800, 1900 रुपये, 2000 रुपये,
1800 करा,
2100.
51, 2100 रुपये, 51, 2200 रुपये,
2200.
51,
51 रुपये, 2300 रुपये, 2351, 61, 71, 2400 रुपये,
61,
11 करा.
11 51, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये यस मार्का.
1200 रुपये,
1200, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 11 51 रुपये, 1600,
1400 घ्या, 51,
51.
51, 1700, 51, 1800,
51,
51.
51, 1900, 2000 रुपये, 2000 रुपये यस मार्का.
2000.
1000 रुपये, 51, 51, 11,
1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 1200, 51 रुपये, 61 रुपये, 1300 रुपये, 1300, 11 51 रुपये, 61 रुपये, 1400 रुपये, 1410, 20, 30, 40, 1450, 60, 70, 75, 1500 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये यस मार्का.
11 करा, 61, 20, 50, 60, 21, 61,
बोला गोटी गोटी 50 जाळी गोटी माल.
700 रुपये का?
700.
गोटी गोटी.
700 रुपये घ्या.
11 रुपये गोटी माल, 711 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 800 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 900 रुपये, 910 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 1000 रुपये, 1011 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1100 रुपये, 1111 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 41 रुपये, 1151 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, पुढे 1200 रुपये, 1210 रुपये, 1220 रुपये, 1220 रुपये, 1225 रुपये, 1230 रुपये, 1235 रुपये, 1235 रुपये, 1235 रुपये, 1240 रुपये, 1245 रुपये, 1251 रुपये अमोल.
21. 10. 61. 10 करा. 20. 50. 11 करा. 21. 61. 1100 करा. 31 करा. 61 करा. 81 करा. 25 करू मला बाकी. 45. मांडव यांना. 20.
20, 30, 40, 1250, 60, 70, 75,
50. 60.
1300.
1300 रुपये, 1310 रुपये,
10.
20.
20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये,
40. 60.
1400.
75 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये SK.
LG करा.
600 रुपये.
600 रुपये,
700.
51.
51 रुपये, 700,
51.
51.
51, 800 रुपये,
51.
51.
51 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 31 रुपये,
1000. 11 करा. 21.
51 करा.
41, 51 रुपये, 61 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये LG.
71.
400 रुपये.
300 रुपये, 400 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 500, 510,
11. 11.
20.
20, 30, 40,
50.
50.
550 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 600 रुपये, 611 रुपये,
60. 75. करा 600. 11 करा.
21.
21 रुपये,
31.
31.
31 रुपये,
41.
41.
41, 51 रुपये, 700 रुपये, 700 रुपये LG.
700. LG करा.